Amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचेसह amravati जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांचेवरती भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे दोन अनुसार गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केलेली आहे. दीपाली चव्हाण मृत्यू प्रकरणामध्ये त्यांनी आपली प्रखर टीका व्यक्त केली आहे. हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या मृत्यू प्रकरणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत. महिला अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचामुळे आपला प्राण गमवावा लागला. याबाबत सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शिवकुमार आणि मुख्य वनसंरक्षक रेड्डी यांना फाशीची शिक्षा व्हावी असा सूर निघत असताना दीपक केदार यांनी दीपाली मृत्यू प्रकरणी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचेसह खासदार नवनीत राणाला सह आरोपी करा असा कलाटणी देणारा आरोप केला आहे. महिला प्रशासन असताना जिवंतपणी दीपाली चव्हाणला पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर आणि खासदार नवनीत राणा या न्याय देऊ शकल्या नाहीत. दीपालीने त्यांना याआधी संपूर्ण माहिती दिली होती, तरी सुद्धा त्यांनी लक्ष दिले नाही. त्यामुळे या प्रकरणाला ॲडव्होकेट यशोमती ठाकूर आणि नवनीत राणा सुद्धा तेवढ्याच जबाबदार आहेत. त्यांच्यावर सुद्धा भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे दोन अनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे.
दीपाली चव्हाण यांची जी आत्महत्या आहे
काका का मोबाईल मागे.
ही समग्र महाराष्ट्राला, मानवतेला काळिंबा फासणारी आत्महत्या आहे. गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत आणि त्याच धर्तीवरती या अधिकारी सुद्धा सुरक्षित नाहीयेत, कर्मचारी सुद्धा सुरक्षित नाही हे चित्र आज दिसलेलं आहे. लेडी सिंगम म्हणून ज्यांना ओळखलं जायचं, वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून त्यांचं काम चांगलं होतं, त्यांनी वेळोवेळी या अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार देऊन सुद्धा न्याय मिळत नाही आणि न्याय मिळत नसल्यामुळे डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी सुसाईड केलंय. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा आरोप आहे की ही सुसाईड नाही तर प्रशासनिक आणि सत्ताधाऱ्यांनी केलेली संस्थानिक हत्या आहे आणि या हत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या लेटरमध्ये जे काही लिहिलेलं आहे की मी पालकमंत्र्यांना पत्र दिलंय, या ठिकाणी नवनीत राणा कोर खासदारांना पत्र दिलंय. आमची भूमिका ठाम आहे की या ठिकाणी ज्या ज्या लोकप्रतिनिधीला तक्रार दिलेली आहे, हे जे आरोपी ज्यांचं नाव घेतलंय त्यांच्यावर तर तीनशे दोन तीनशे सहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, परंतु ज्या लोकप्रतिनिधीला निवेदन दिलं, तक्रार दिली, त्या लोकप्रतिनिधीवरती तुझा सुद्धा तीनशे सहा आणि तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आता या प्रकरणामध्ये कोणते वळण येते, यामध्ये रेड्डी यांच्यावर गुन्हे दाखल होतात का, खासदार व पालकमंत्र्यांच्या विरोधात नागरिकांची किती नाराजी आहे, याबाबत काहीच दिवसात माहिती समोर येणार आहे. विदर्भ न्यूज करिता अजय शृंगारे, amravati.